नवीन नाशिक महानगरपालिका सर्वाधिक निवडणुकीचे वारे सध्या वेगाने वाहू लागले आहेत. या वाऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टी आघाडी घेतल्याचे चित्र सध्या नवीन नाशिक भागामध्ये बघायला मिळतंय. प्रभाग क्रमांक 28मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार प्रतिभा पवार तसेच सीमा वाघ यांनी आज सायंकाळी प्रभागातील मोदकेश्वर नगर या ठिकाणी गणपतीची महाआरती करून दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद, नागरिकांचे आशीर्वाद घेत आहेत. आपले परिचय पत्रक देऊन आम्हाला मतदान करा असे आवाहन देखील उमेदवार मतदारांना सांगत आहेत.
आज या ठिकाणी या बंदावणे नगरमधील मोदकेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन आरती करून मोदकेश्वर महिला भजनी मंडळ व भजनी मंडळाचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचार करत आहोत. जनतेचा उदंड असा प्रतिसाद आहे. या भागात ते अडचण मुबलक पाणी देणं, ड्रेनेजचा प्रश्न आणि ओव्हरहेड ज्या वायर आहेत त्या वायर 11 केबलच्या ज्या तारा आहेत त्या विद्युत वाहिनी त्या भूमिगत करणं, इथला मिनी पिलर बदलून देणं, सर्वात महिलांची अडचण मुबलक पाणी. आणि मी गणपती बाप्पासमोर अभिवचन देते, हे मोदीजींचं कमळ आहे, हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं कमळ आहे, हे सीमाताईंचं कमळ आहे. आणि कमळ सबके साथ सबका विकास, विकासाची शाश्वत फक्त कमळच देऊ शकते आणि काम बीजेपीचा कार्यकर्ताच करू शकतो. कारण इथला प्रत्येक नागरिक फोन करतो, त्यावेळेला मी फोनला प्रतिसाद देऊन 10 मिनिटात हजर होत असते. म्हणून जनता जनार्दन ही आमच्या बरोबर आहे, भारतीय जनता पार्टी बरोबर आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या सीमा वाघ यांनी पैसे, साड्या किंवा दिखाऊ कार्यक्रम न करता शिक्षण, आरोग्य, सरकारी योजना, नागरिकांचे हक्क, CCTV सुरक्षा व प्रभागात सरकारी कॉलेज उभारण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन उमेदवार सीमा वाघ यांनी दिले. यावेळी प्रचारासाठी मोठ्या संख्येने महिला वर्ग, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. नेमकं नगरसेवकांची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे देखील बघणे महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.